सर्वांना नमस्कार. मित्र हो, पुरुषांच्या मध्ये वीर्याचं आणि शुक्राणूंचं प्रमाण कमी होत असतं. काही कारणं आहेत हे का कमी होतं. दहा वाईट सवयी कोणत्या आहेत की ज्यामुळे हे प्रमाण कमी होत असतं, ज्याला खूप महत्त्व आहे. पुरुषाचा पुरुषार्थ ज्याला म्हणतो आपण, किंवा त्याचं लैंगिक जीवन जे असतं, किंवा त्याचं लग्न झाल्यानंतरचं जे उद्देश असतो की लेकरबाळ व्हायला पाहिजे किंवा लैंगिक आनंद घेता आला पाहिजे, कारण पती पत्नीच्या नात्यामधला तो सगळ्यात मोठा स्ट्रॉंग आणि वेगळा पॉईंट असतो. म्हणून याला एवढं महत्त्व आहे की प्रजनन म्हणजे रिप्रोडक्शन होणं एक बाजू आणि नातं त्याच्यातलं जे दुरावा होऊ नये याचं जे महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे त्यांचं लैंगिक जीवन. याच्यामध्ये जर वीर्याचं प्रमाण कमी होऊ लागलं किंवा शुक्राणूंचं प्रमाण कमी होऊ लागलं तर अडथळा येऊ शकतो. याची कारणं कोणती असतात, महत्त्वाच्या ज्या दहा वाईट सवयी आहेत या कोणत्या आहेत ते आपण आज पाहूया. नंबर एक, ताण घेणं, ताणतणाव, सतत ताणतणावात राहणं, सतत धावपळ असेल, ताणतणाव असेल, टेन्शन असेल, आवश्यक असलेल्या गोष्टीचंही किंवा नसलेल्या गोष्टीचंही, छोट्या गोष्टीचं असेल की मोठ्याचं, आवश्यक असेल तिथं किंवा नसेल तिथं, कशाचाही ताण घेणं, सतत ताण. खूप असे पुरुष दिसतात की सतत त्यांचा चेहरा तणावग्रस्त असतो, कधीच ते हसणार नाहीत, हसून खेळून बोलणार नाहीत, काहीच नाही. म्हणजे असं मानसिकता राहिली, असं जर ताणतणाव राहिला तर त्या पुरुषाचं वीर्याचं प्रमाण आणि शुक्राणूंचं प्रमाण कमी होत असतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून हा स्वभाव बदलला किंवा अशी सवय बदलली पाहिजे. नंबर दोन, व्यायाम न करणे. बरेच जणांना व्यायाम करायची सवयच नसते किंवा करत नाही. व्यायाम केल्यामुळं काय होत असतं की रक्त शरीरामधला जो प्रवाह असतो तो सर्व अवयवांना चांगल्या प्रमाणामध्ये पोहोचत असतो आणि त्यामुळं काय होत असतं की रक्त जे आपण म्हणतो सळसळ सगळ्या अंगातून वाहतं, त्यामुळं आपल्या अंगातली स्टॅमिना चांगला वाढायला मदत होत असते, शरीराचा लवचिकपणा टिकतो, फ्लेक्झिबिलिटी ज्याला आपण म्हणतो शरीराची, ती चांगली टिकत असते. त्यामुळं शरीरामधली रोगप्रतिकारशक्ती पण चांगली राहते आणि त्याच्यानं तुमचं पूर्ण आयुष्य आणि तुमचं जे लैंगिक जीवन आहे व्यायाम करणाऱ्या पुरुषांच्या मध्ये एकदम चांगल्या प्रकारचं राहतं. तर हे न करणं ही एक वाईट सवय आहे की जी वीर्याचं प्रमाण आणि शुक्राणूंचं प्रमाण कमी करते. तिसरं कारण आहे रात्री उशिरा झोपणे, सकाळी उशिरा उठणे.
आता बहुतेक एक लक्षात घ्या की आपण हे ज्या वाईट सवयी पाहत आहोत याच्यातल्या सगळ्या सवयी जवळजवळ कशाला परिणाम करणारे आहेत? या परिणाम करणारे आहेत तुमच्या शरीरातील जे चांगले हार्मोन्स असतात, जे पुरुषत्वासाठी आवश्यक असतात, असे जे हार्मोन्स आहेत ह्याचं असंतुलन करून टाकतात. म्हणजे पाहिजे त्या प्रमाणामध्ये ते राहत नाही, नको ते हार्मोन वाढतात, पाहिजे ते हार्मोन्स कमी होतात. हे जे स्त्राव होणारे शरीरामध्ये हार्मोन्स असतात हे सगळ्यात महत्त्वाचे पुरुषाच्या शरीरासाठी आवश्यक असतात, स्त्रियांसाठीही त्यांचे आवश्यक असतात. पण हे जर कमी होऊ लागले ते कशामुळे होतं की आपल्या शरीरातलं जे बायोलॉजिकल क्लॉक असतं, जे घड्याळ आहे आपल्या शरीराचं चालणारं, हे हातात घालायचं नाही. शरीराचं चालणारं जे आहे त्याची वेळ जर आपण नाही पाळली, म्हणजे संध्याकाळी दहा साडेदहापर्यंत आपण नाही झोपलो, सकाळी सहापर्यंत नाही उठलो, ही वेळ पाळली पाहिजे. हे वेळ नाही पाळणे ही एक वाईट सवय आहे आणि त्याच्यामुळं पण हा परिणाम होतो. तसंच रात्री चांगली गाढ झोप न येणे हा एक प्रकार. जरी झोपले उशिराही झोपू द्या झोप तर, किंवा लवकर थोडं झोपायचं, पण गाढ झोप येत नसेल. कारण चांगली झोप आणि गाढ झोप येणं ही आपल्या शरीराची जी काही झीज झालेली असते, जी काही धावपळ झालेली असते, जे काही थकवा आलेला असतो, स्नायूंना सांध्यांना जो ताण पडलेला असतो, हा सगळा भरून येत असतो झोपेमध्ये. हे सगळं त्याचं रिज्युनेट होत असतं. म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, चांगल्या प्रकारे ते भरून येतं आणि ऊर्जा चांगल्या प्रकारे जमा होत असते, उत्साह चांगल्या प्रकारे सकाळी येत असतो जर रात्री चांगली गाढ झोप आली तर. आणि तेव्हाच हार्मोन्सचं प्रमाणसुद्धा चांगलं राहतं. म्हणून जर चांगली गाढ झोप येत नसेल तरी पण याचा वाईट परिणाम होतो. त्यानंतर आणखी वाईट व्यसनं जी असतात, सगळ्यात महत्त्वाचं आहे दारू पिणं. अतिशय जास्त जर मद्यसेवन होत असेल, अतिशय जास्त दारू पित असेल, सतत जास्त दारू पित असेल, तर त्या व्यक्तीच्या शरीरातलं, त्या पुरुषाच्या शरीरातलं टेस्टोस्टेरॉन नावाचं जे हार्मोन असतं, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे पुरुषाच्या लैंगिक जीवनासाठी, तर ते हार्मोन कमी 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 व्हायला लागतं. कारण दारू पिण्याचा परिणाम हा लिव्हरवर व्हायला लागतो, खाली टेस्टीज असतात त्याच्यावर व्हायला लागतो आणि त्याच्यामुळं काय होतं की हे प्रमाण कमी व्हायला लागतं आणि त्या पुरुषाचं पुरुषत्व कालांतरानं हळूहळू कमी व्हायला लागतं. तसंच दुसरे व्यसन म्हणजे तंबाखू किंवा गुटखा किंवा धूम्रपान, सिगारेट असेल, बिडी असेल, याची सवय असणं, याच्यातलं जे निकोटीन असतं तंबाखूमधलं, हे निकोटीन रक्तवाहिन्या ज्या असतात ते आकुंचित करायला लागतं. रक्तवाहिन्या आकुंचित होऊ लागल्यानंतर त्या अवयवाला रक्तपुरवठा चांगल्या प्रकारे होणार नाही, शरीराच्या सगळ्याच अवयवांना तो परिणाम होतो आणि तो परिणाम इथं पण जाणवतो. त्यामुळं आता बरेच जण म्हणतील की हे जितके जण गुटखा खातात, इतके जण तंबाखू खातात, इतके जण सिगारेट ओढतात, बिडी, पण त्यांना कसं काय वाटत नाही, त्यांच्यात तर काय आम्हाला फरक जाणवत नाही. तर सुरुवातीला हा फरक जाणवणार नाही, हे कसं आहे, ही चालणारी सायकल आहे आणि कुम्युलेटिव्ह इफेक्ट ज्याला आपण म्हणत असतो, कुम्युलेटिव्ह साठणारा इफेक्ट ज्याला म्हणतो आपण, थेंबे थेंबे तळे साचे जसं चांगल्या गोष्टीसाठी आपण म्हणत असतो तसंच वाईट गोष्टींना पण हे लागू पडतं. ह्याचे वाईट घटक जे असतात हे शरीरामध्ये, हे टॉक्सिक प्रॉडक्ट शरीरामध्ये वाईट परिणाम ह्याचे हळूहळू हळूहळू जमा व्हायला सुरू होतात शरीरामध्ये आणि नंतर कालांतरानं ते त्याचा परिणाम दाखवतात. म्हणजे तुम्ही म्हातारे व्हायची गरज नाही पुन्हा तोपर्यंत, त्याच्या आधीच तुम्हाला कमी वयामध्ये असतानाच तुम्हाला हे परिणाम जाणवायला सुरू होतील ज्या व्यक्तींच्यामध्ये या वाईट सवयी असतील. म्हणजे अतिशय जास्त दारू पिणं, सतत दारू पिणं आणि दुसरी गोष्ट अतिशय जास्त प्रमाणामध्ये तंबाखू, गुटखा, बिडी किंवा सिगारेट याचं प्रमाण असतं. म्हणजे ह्या गोष्टी पण त्या पुरुषातलं वीर्याचं प्रमाण आणि शुक्राणूंचं प्रमाण कमी करायला काम करतात. आता याच्यानंतर आहार हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. खूप जणांना सवय असते की बेकरीचं दररोजचे पिशव्या घेऊन येतात भरून प्रॉडक्ट्स खायचे बेकरीचे किंवा डब्बा बंद, पाकिट बंद, म्हणजे fried, fast food, junk food हे खायची खूप जणांना सवय असते, टेस्टी लागतात म्हणून असते. आणि याच्यामुळं काय होतं की त्यांच्या शरीरामध्ये जे व्हिटॅमिन्स पाहिजे, जीवनसत्व पाहिजेत, क्षार पाहिजेत, खनिजं पाहिजेत, याचं प्रमाण कमी पडायला लागतं. आणि हे प्रमाण जर कमी पडायला लागलं किंवा हे बॅलन्स गेलं, असंतुलित आहार झाला, अशा प्रकारचा आहार जर होत असेल तर त्या पण पुरुषांच्या मध्ये हा दोष आढळून येतो. म्हणून त्यासाठी नैसर्गिक जे मिळतं, निसर्गातून जे मिळतं ते शाकाहारी जास्त प्रमाणामध्ये पालेभाज्या, फळभाज्या आणि फळे फ्रेश असलेली हे ताज्या प्र स्वरूपाची नेहमी सतत आणि जास्त प्रमाणामध्ये वापरली पाहिजे. हा बदल करून घेतला पाहिजे. पण जे माणसं हा बदल करून घेत नाही त्यांच्यामध्ये हा दोष आढळतो, त्यांचं वीर्य आणि शुक्राणूंचं प्रमाण कमी व्हायला लागतं. आणि त्याच्या पुढची गोष्ट म्हणजे त्यांचं याच्या पुढचा वाईट घटक म्हणजे त्यांचं वजन वाढायला लागतं. आता वजन वाढलं, वजन वाढणं किंवा ओबेसिटी याला क्रॉनिक इन्फ्लेमेटरी कंडिशन असं म्हणतात. वजन वाढण्याला क्रॉनिक इन्फ्लेमेटरी कंडिशन असं म्हणतात. हे सगळ्या अवयवांना आपल्या शरीरातल्या वाईट परिणाम करत असतं, सगळ्यावर याचा लोड येत असतो. कारण प्रत्येक व्यक्तीची जी उंची असते त्या उंचीप्रमाणे त्याच्या शरीरामधले अवयव बनलेले असतात. त्या उंचीप्रमाणे त्याचं एक स्टँडर्ड वजन जे असतं त्याप्रमाणे त्याचा पुरवठा करण्याकरता हे अवयव असतात. समजा तुमच्या वजन पासष्ट किलो पाहिजे, तुमची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर आहे तर वजन तुमचं पासष्ट किलो पाहिजे. पासष्ट किलो वजनासाठीचे तुमचे बनलेले जे अवयव आहेत, जर ते वजन पंच्याऐंशी नव्वदकडे चाललं शंभरकडं, तर एवढं जास्त वजन त्या अवयवांना सहन नाही होत, कारण ते अवयव त्यासाठी बनलेले नाही.
म्हणून त्या अवयवावर ताण पडतो आणि त्यांचं कार्य चांगल्या प्रकारे होऊ शकत नाही. आणि इथंसुद्धा त्या पुरुषाला या लैंगिक आरोग्याच्या बाबतीमध्ये हा त्रास किंवा हा दोष आढळून येतो. त्याचं वीर्याचं प्रमाणही कमी होतं आणि त्याची शुक्राणूंची संख्या कमी होते आणि हे वीर्य आणि शुक्राणू यांची क्वालिटी, नुसती क्वांटिटीच नाही, याची क्वालिटीसुद्धा बिघडायला लागते, चांगली प्रकारची क्वालिटी राहत नाही. आता याच्या पुढचंही वाईट हे असते की योग्य वय जे आहे, जसं जसं वय वाढेल आणि ह्या वाईट सवयी जर असतील तर लगेचच लवकर लगेचचे दुष्परिणाम दिसायला लागतात. म्हणजे जेव्हा वय तरुण असतं त्यावेळेला चांगल्या प्रकारचं हे प्रमाण असतं आणि वय वाढत जाईल तसं तसं पण ते नॅचरली साठ सत्तर ऐंशी ह्या वयानंतर हळूहळू ते कमी व्हायला पाहिजे. परंतु ह्या वाईट सवय असल्यानंतर ते पस्तीस चाळीसच्या वयापासूनच त्याचे परिणाम दिसायला लागतात, हे दुष्परिणाम जाणवायला लागतात. आणि ह्या सगळ्यावर ओव्हरटेक करणारी किंवा ह्या सगळ्यांना आणखी कंट्रोल करणारी जी गोष्ट असते ती म्हणजे मानसिकता. ही मानसिकता जर संतुलित नसेल, खूपच ती व्यक्ती हेक्ट हेक्टिक काय म्हणतो आपण, किंवा तापट स्वभावाची, लगेच राग, लगेच आनंद, लगेच हे या टोकाची त्या टोकाला, एक्स्ट्रीम टाईप ए पर्सनॅलिटी म्हणतो आपण, माझ्याच मनासारखं मीच खरा, अशीच पर्सनॅलिटी असेल, व्यक्तिमत्व असेल तर त्या व्यक्तीमध्ये सुद्धा हे प्रमाण कमी व्हायला लागतं. म्हणून हे जे दोष आहेत, ह्या ज्या वाईट सवयी आहेत, दहा वाईट सवयी, ह्या वाईट सवयी लगेच लक्षात आणून त्या सुधारून घेतल्या पाहिजेत. साधी गोष्ट असते की आरोग्य चांगलं राहण्याकरता ज्या ज्या गोष्टी आहेत, साधं थंड पाण्यानं आंघोळ करणं, अतिशय गरम पाण्यानं जर आंघोळ केलात तर ती पण गोष्ट वीर्य वाढण्याकरता बाधक ठरते. म्हणून थंड पाण्यानं किंवा खूप कोमट पाण्यानं आंघोळ करायची सवय असली पाहिजे. तर ह्या वाईट सवयी सोडून दिल्या पाहिजेत. या वाईट सवयी प्रत्येकानं सोडाव्यात आणि चांगल्या प्रकारे त्याचं लैंगिक आयुष्य, लैंगिक आरोग्य सांभाळावं आणि हे सगळं करून सर्वांनी निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.